मित्राला वाचवायला गेला आणि स्वतःचा जीव गमावून बसला. डोक्यात वीट घालून तरुणाला संपवलं. तरुणाच्या डोक्यामध्ये वीट घालून त्याची हत्या करण्यात आल्याची घटना लातूरमध्ये घडली आहे. मित्राचे भांडण सोडवायला गेलेल्या तरुणाचीच हत्या करण्यात आली आहे. बेदम मारहाण करत तरुणाच्या डोक्यामध्ये वीट घालण्यात आली होती. गंभीर जखमी झालेल्या तरुणावर रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. या प्रकरणी लातूर एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून एकाला ताब्यात घेण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार लातूर शहरातील पद्मानगर परिसरात ही घटना घडली होती. मित्रांचे भांडण सोडवण्यासाठी तू का आलास असं म्हणत एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. तरुणाने घटनास्थळावरून पळ काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच वेळी आरोपीने त्याच्या डोक्यामध्ये वीट फेकून मारली. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या तरुणाला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते, परंतु उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. शंतनू काळदाते असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना गुरुवारी रात्री 9:30 वाजताच्या सुमारास घडली आहे. मित्राचे भांडण सुरू होते. हे भांडण मिटवण्यासाठी शंतनू गेला. त्याने भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु आरोपींनी तू भांडण सोडवणारा कोण, तुझा काय संबंध असं म्हणत त्यालाच लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. त्यानंतर शंतनू आपल्या घराच्या दिशेने पळून जात असताना आरोपींनी पाठीमागून त्याच्या डोक्यात वीट फेकून मारली. गंभीर जखमी झालेल्या शंतनूचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. दरम्यान या प्रकरणी लातूरच्या एमआयडीसी पोलीस ठाण्यात शंतनूच्या आईच्या फिर्यादीवरून आरोपी अभि सीतापे आणि त्याच्या मित्राविरोधात कलम 293/25, 109, 115, 352, 351 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणी एकाला ताब्यात देखील घेण्यात आले आहे. या प्रकरणाचा अधिकचा तपास एमआयडीसी पोलीस करीत आहे. मात्र या घटनेमुळे लातूरमध्ये खळबळ उडाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.